Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पालघर दुधगाव येथे आरोहन व उगम सोल्युशनच्या संयुक्त विद्यमाने बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. दुधगाव येथे आरोहन व उगम सोल्युशन सेज प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि शैक्षणिक व व्यावहारिक ज्ञानासोबतच सांस्कृतिक व वैज्ञानिक उपक्रमाचा आनंद लुटला. मेळाव्याच्या उद्घाटनाप्रसंगी माननीय सभापती ग्रामपंचायत पंचायत समिती मोखाडा प्रदीपजी वाघ, गोमघर ग्रामपंचायत सरपंच सुलोचनाताई गारे, आदिवासी आघाडी भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय मिलिंद झोले, जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई झोले, पी ओ मीनाक्षी खिरारी, सारिका साळवे, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक संतोष पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जयराम दुधवडे व अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. मेळाव्याचा उद्देश विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळवून त्याचा उपयोग कसा करता येईल, आत्मविश्वास वाढविणे, शाळेतील खेळांचे महत्त्व पटवून देणे तसेच पर्यावरणात जबाबदारीने वागण्यास प्रोत्साहित करणे हा होता. मेळाव्यात पाच जिल्हा परिषद शाळेंमधील दोनशे दहा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसाठी स्टॉल प्रदर्शन, चित्रकला स्पर्धा, विज्ञान प्रयोगशाळा, खेळ स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. मान्यवरांनी आरोहन संस्थेच्या कार्याची प्रशंसा करत विद्यार्थ्यांना अशा उपक्रमामध्ये पुढे येण्यासाठी प्रेरित केले. सरपंच सुलोचना गारे यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून एक हजार रुपये पारितोषिक जाहीर केले. शाळांच्या चित्रकला खेळ स्पर्धेमधील विजेत्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. सह सर्व सहभागी विद्यार्थ्यांना एक छोटी भेट देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आरोहन संस्थेच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन हेमंत शिंगडे यांनी केले. अशा प्रकारचे उपक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरत असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरव कांबळी, पालघर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.